चांगला काळ म्हणजे आपण चांगल्या विचारांमध्ये जगत होतो. तो विचार पुन्हा जिवंत केला की चांगला काळही सुरू होतो. चांगला काळ हा केवळ घडणाऱ्या घटनांवर अवलंबून नसतो, तर आपण त्या काळात केलेल्या सकारात्मक विचारसरणीवर आधारित असतो. जेव्हा आपण चांगल्या विचारांमध्ये जगत असतो, आशावाद, कृतज्ञता, आत्मविश्वास आणि प्रेम अशा भावनांनी भरलेले, तेव्हा आपल्याला प्रत्येक क्षण सुंदर वाटतो. याच विचारांची पुनरावृत्ती केल्याने मन पुन्हा त्या आनंददायक अवस्थेत पोहोचते. मानसशास्त्रानुसार मन जसं विचार करतं तसं ते वास्तव अनुभवतं. म्हणूनच एखादा चांगला काळ फक्त भूतकाळात न ठेवता तो वर्तमानात आणण्यासाठी त्या वेळेचे विचार पुन्हा जिवंत करणे आवश्यक आहे. विचारांच्या या सकारात्मक पुनरुज्जीवनामुळे मेंदूमध्ये हॅपी हार्मोन्स निर्माण होतात, जे मन प्रसन्न ठेवतात. म्हणूनच जेव्हा तुम्हाला वाटतं की सध्या वेळ खराब आहे, तेव्हा थोडा वेळ शांत बसून त्या चांगल्या क्षणांचा विचार करा. तो विचार तुमचं मन बदलतो आणि मनाचं परिवर्तन म्हणजेच नव्या चांगल्या काळाची सुरुवात. धन्यवाद.